नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SM school teacher या माझे यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज जे आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत अपूर्णांकामधील उपघटक दशांश अपूर्णांक, त्या दशांश अपूर्णांकांचे वाचन लेखन कसे करतात, त्याचबरोबर दशांश अपूर्णांकांची स्थानिक किंमत काय असते, त्यांचा उपयोग काय आहे आणि त्याचबरोबर त्यांची बेरीज आणि वजाबाकी हे सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर काही मागील वर्षाचे जे प्रश्न ह्या घटकावरती विचारलेले आहेत ते सुद्धा आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला प्रश्न सर्व करायचे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि साईडचं जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, आता इथे तुम्हाला काही बाबी ज्या आहेत त्या लक्षात ठेवायच्या आहेत. बघा, दशांश अपूर्णांक म्हणजे काय ते पहिले तर आपण समजून घेऊया. दशांश अपूर्णांक म्हणजेच नेमकं काय असतं. पहा, दशांश अपूर्णांक म्हणजे काय, ज्या अपूर्णांकांचे छेद 10 किंवा 10च्या पटीत असतात त्या अपूर्णांकांना दशांश अपूर्णांक असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, अपूर्णांक म्हणजेच नेमकं काय, छेद आणि अंश हे पण आपण मागील व्हिडिओजमध्ये पाहिलेले आहे. ते व्हिडिओज जर पाहिले नसतील तर ते सुद्धा पाहून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कंटिन्यू अशी लिंक लागत जाईल. काय इथे सांगितलेलं आहे, ज्या अपूर्णांकांचे छेद 10 किंवा 10च्या पटीत असतात त्या अपूर्णांकांना दशांश अपूर्णांक म्हणतात. उदाहरणार्थ पहा, उदाहरणार्थ जर आपण घेतलं तर 8 छेद 10, 37 छेद 100, 632 छेद 1000 अशा प्रकारे जेही अपूर्णांक आहेत ज्यांचा जो छेद आहे, पहा इथे जर आपण एक निरीक्षण केलं तर सर्व जे अपूर्णांक आहेत त्यांचा जो छेद आहे तो 10 किंवा 10च्या पटीत म्हणजे 100, 1000 असा तुम्हाला दिसेल. आणि असे जेवढेही अपूर्णांक येतील त्या सगळ्या अपूर्णांकांना काय म्हटलं जातं, दशांश अपूर्णांक असं म्हणतात. जाऊया पुढच्या मुद्द्याकडे. पुढचा मुद्दा काय आहे, दशांश अपूर्णांकांचे वाचन व लेखन कसे करायचे. आपण मागेच पाहिलं, जे हेडिंग होती त्याच्यामध्येच पाहिलं काय काय आपण ह्याच्यामध्ये पाहणार आहोत. तर पहिले तर आपण पाहिलं दशांश अपूर्णांक म्हणजे काय. आता पुढे जाऊया, दशांश अपूर्णांकांचे वाचन व लेखन कसे करावे. तर पहा, इथे तुम्हाला एक उदाहरण दिसतंय, 5 आणि 3/10 हा अपूर्णांक 5.3 असा लिहितात. म्हणजेच हा जो तुम्हाला इथे मिश्र अपूर्णांक दिसतोय त्याला कशा प्रकारे लिहिलेलं आहे, किंवा अपूर्णांकयुक्त अपूर्णांक सॉरी पूर्णांकयुक्त अपूर्णांकाला कसं लिहिलेलं आहे, 5.3 असं लिहितात व 5 दशांश चिन्ह 3 असं वाचतात किंवा 5.3 दशांश असं वाचतात. पहा, दोन प्रकारे आपण वाचू शकतो. हे जे लिहिलेलं आहे त्याला काय वाचणार? हे जे लिहिले आहे त्याला आपण वाचणार 5 दशांश चिन्ह 3 किंवा 5 पूर्णांक. इथे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला हे दिसेल 5 पूर्णांक आहे आणि त्याच्यानंतर 3 दशांश काय आहे, 3 दशांश. अशा प्रकारे हा जो अपूर्णांक आहे, दशांश अपूर्णांक आहे, यांचे वाचन करतात. 5.3 या दशांश अपूर्णांकातील 5 हा पूर्णांक भाग असून टिंबाच्या उजवीकडील भाग अपूर्णांक भाग असतो. पहा, पुढचा जो म्हणजेच जो डाव्या साईडचा भाग आहे 5 हा पूर्णांक भाग आहे, पण उजव्या जो टिंब आहे त्याच्यानंतरचा जो भाग आहे तो काय आहे, अपूर्णांकाचा भाग असतो. अशा प्रकारे आपण ह्या अपूर्णांकाला, दशांश अपूर्णांकाला वाचन करू शकतो किंवा त्याचं लेखन करू शकतो. जाऊया पुढच्या मुद्द्याकडे. पुढचा मुद्दा पहा काय आहे, ह्या दशांश अपूर्णांकांची स्थानिक किंमत किंवा त्याचा उपयोग काय आहे ते आपण इथे पाहूया. दशांश अपूर्णांकातील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत समजून घेण्यासाठी पुढील तक्ता अभ्यासा. म्हणजे दशांश अपूर्णांकाची जी स्थानिक किंमत आहे, आता जर आपण एखादा नंबर घेतला 287 समजा आहे, तर इथे आपण इझिली सांगू शकतो की 2ची स्थानिक किंमत किती आहे, 287 म्हणजे त्याच्यावरती किती अंक आहेत 200, म्हणून 2ची स्थानिक किंमत किती झाली 200, 8ची स्थानिक किंमत 80 आणि 7ची स्थानिक किंमत 7, अशा प्रकारे सांगतो. पण जर आपल्याला दशांश चिन्हामध्ये एखादी संख्या दिली असेल तर त्याची स्थानिक किंमत काय असते ते आपल्याला इथे समजून घ्यायचं आहे. पहा, इथे मी संख्या लिहिलेली आहे 256.9 आणि 8, 256.98 असं ह्याला वाचतात. 98 वाचायचं नाही, 256.98. मग पहा, पहिले तर आपण 256 एवढंच पाहू, 256. मग ह्याच्यामध्ये 6 हा एकक स्थानी आहे दिसतोय आपल्याला, 5 हा दशक स्थानी आहे आणि 2 हा काय आहे शतक स्थानी आहे. पण दशांश चिन्हाचे जे नंतरचे अंक आहेत त्याला काय वाचतात, पहिल्या अंकाला दशांश, दुसऱ्या अंकाला काय वाचलं जातं शतांश, अशा प्रकारे वाचलं जातं. मग स्थानिक किंमत काढत असताना तुम्ही जर इथे बघितलं तर हा जो 2 आहे तो शतक स्थानी आहे आणि शतक स्थानी म्हणून त्याच्यावरती किती शून्य येणार? 2, आणि म्हणून 100ने आपण गुणिले केलेले आहे आणि म्हणून काय येणार? 200. 5 कोणत्या स्थानी आहे? दशक स्थानी, म्हणून गुणिले 10 केलं आहे, म्हणजेच त्याची स्थानिक किंमत किती झाली? 50. 6 एकक स्थानी आहे म्हणून त्याला गुणिले 1 केलं आणि त्याची स्थानिक किंमत काय मिळाली? 6. पण जो टिंब आहे किंवा जो दशांश चिन्ह आहे त्याच्यानंतर ज्या संख्या आहेत त्याला बघा काय केलं आहे, त्याला आपल्याला भागिले करावा लागेल. दशांश चिन्हानंतर जे येतात त्यांना काय केलं जातं? भागिले केलं जातं, आणि म्हणून 9 भागिले 10 किंवा 9 गुणिले 1 छेद 10 अशा प्रकारे आपण ह्याला लिहू शकतो. म्हणजेच काय येणार? 0 दशांश चिन्ह 9, काय येणार? 0.9. त्याच्यानंतर इथे जर आपण बघितलं तर 8 त्याच्यानंतर दुसऱ्या स्थानी आहे, ह्याला आपण 0.08 असं वाचू शकतो. 8 छेद 100 असं येईल किंवा 8 गुणिले 1 छेद 1 छेद 100. मग ह्याचंच जर आपण रूपांतर केलं तर हे कसं मिळणार आपल्याला? 0.08 अशा प्रकारे हे मिळतं. पुढे जाऊया. तुम्हाला हे समजलं असेल असं मी गृहीत धरतो. स्थानिक किंमत, त्याचा उपयोग पहा. असे जे अपूर्णांक आहेत त्यांचे उपयोग काय आहेत? दशांश अपूर्णांकाचा उपयोग जेव्हा एखाद्या राशीचे 10 किंवा 100 समान भाग करून लहान एकके निश्चित केलेली असतात तेव्हा त्या राशीचे लेखन दशमान पद्धतीत केले जाते. म्हणजेच एखादी जी राशी आहे, कोणती राशी असेल, म्हणजेच ज्याला आपण म्हणतो क्वांटिटी, त्याचे समान 10 किंवा 100 भाग करून लहान एकके निश्चित केलेले असतात तेव्हा त्या राशींचे लेखन दशमान पद्धतीत केले जाते. मग दशमान पद्धतीत म्हणजेच पहा, इथे आपण उदाहरण जे आपण व्यावहारिक जीवनामध्ये वापरतो, 100 पैसे म्हणजेच किती? 1 रुपया. मग त्याच्या उलट जर मी केलं तर 1 पैसा म्हणजेच किती रुपये मिळणार? तर 0.01 असं आपल्याला मिळणार. उलट 5 पैसे म्हणजे किती रुपये होणार? तर 0.05 रुपया. 75 पैसे म्हणजे 0.75 रुपया. तसंच 100 सेंटीमीटर म्हणजेच काय? 1 मीटर. 100 सेंटीमीटर म्हणजेच काय? 1 मीटर. तर 1 सेंटीमीटर म्हणजेच किती मीटर? त्याच्या उलट 0.01 मीटर. 25 सेंटीमीटर म्हणजेच किती येणार? तर 0.25 मीटर. मग ह्याच अपूर्णांकांचे व्यावहारिक अपूर्णांकात पहा, व्यावहारिक जे अपूर्णांक आहेत त्यांना जर आपल्याला दशांश अपूर्णांकात लेखन करायचे असेल तर कसं करणार? म्हणजे जे व्यावहारिक आता जसं आपण म्हणतो अर्धा, दीड, पाऊण अशा प्रकारे जे अपूर्णांक आहेत त्यांना आपण काय म्हणतो? व्यावहारिक अपूर्णांक.
मग हेच व्यावहारिक अपूर्णांक आहेत, ह्यांना जर आपल्याला दशांश अपूर्णांकात लेखन करायचे असेल तर कसं करणार ते इथे आपण थोडक्यात पाहणार आहोत. पहा, 1/2 काय आहे इथे 1/2, 1/2 म्हणजेच त्याला आपण काय वाचतो तर अर्धा. अर्ध्यालाच जर आपल्याला दशांश अपूर्णांकामध्ये करायचे असेल तर काय करावं लागेल, पहिले तर हे लक्षात घ्या, जो छेद आहे त्याला एकतर 10 करा किंवा 100 करा किंवा 1000 करा, म्हणजे 10च्या पटीमध्ये पहिले तर करा. मग इथे जर 2 असेल तर मी ह्याला कितीने गुणल्यानंतर हा 10 होईल, 5ने. मग मी इथे 5ने गुणलं, मग खाली जर 5ने गुणलं तर वरती सुद्धा 5नेच गुणावं लागेल, नाहीतर पूर्ण ती संख्याच बदलून जाईल. जो काही अपूर्णांक आहे तो पूर्ण बदलून जाईल जर फक्त खाली आपण गुणिले केलं तर. मग 2 गुणिले किती, 2 गुणिले 5 केलं तर 10 होतो आणि 1 गुणिले 5 केलं तर 5 येतो आणि 5/10 म्हणजेच त्याचंच रूपांतर. पहा, एक अतिशय सोपी गोष्ट लक्षात ठेवा, जर आपल्याला दशांश चिन्ह द्यायचं असेल तर समजा मी असं लिहिलं 2/10, मग हा जो दशांश चिन्ह येणार तो ह्या बाजूला सरकत जाणार आहे, हे लक्षात ठेवायचं, म्हणजे 0.2 असं येणार. हेच जर इथे 100 राहिले असतं तर 0.02, हेच जर इथे 1000 राहिले असतं तर काय झालं असतं 0.002, अशा प्रकारे हे होत जात असतं, लक्षात ठेवा. किंवा हाच जो अर्धा आहे ह्याला असंही सुद्धा आपण करू शकतो, 100 मध्ये रूपांतर करू शकतो, म्हणजे 1/2 बरोबर मी 2ला जर 50ने गुणलं तर किती होणार 100, मग वरती पण 50नेच गुणावं लागेल, तर 1 गुणिले 50 केल्यानंतर काय मिळतो इथे, हे इथे 50 पाहिजे होतं, इथे एक 0 राहिलेला आहे, 50 छेद किती तर 100. मग 50 छेद 100 केल्यानंतर हा आहे जे 2 शून्य आहेत तर 2 नंतर आपण काय देणार, दशांश चिन्ह देणार, म्हणजे इथे येणार 0, म्हणजे 0.0 सॉरी 0.5 त्याच्यानंतर 0, अशा प्रकारे हे आपल्याला उत्तर मिळतं 0.50. जाऊया पुढच्या मुद्द्याकडे. पुढचा मुद्दा पहा काय आहे, दशांश अपूर्णांकांचे बेरीज किंवा वजाबाकी. बेरीज किंवा वजाबाकी, फक्त इथे आपण बेरीज किंवा वजाबाकी करून पाहणार आहोत. पहा, दिलेल्या संख्यातील दशांश चिन्ह दशांश चिन्हाखालीच येईल याप्रमाणे संख्यांची मांडणी करून बेरीज करावी व उत्तरात दशांश चिन्हाखालीच दशांश चिन्ह मांडावे. म्हणजेच दशांश चिन्हाची बेरीज किंवा वजाबाकी करत असताना इथे फक्त बेरीजेचं सांगितलं आहे, पण सेम पद्धतीने वजाबाकी सुद्धा केली जाते. मग बेरीज किंवा वजाबाकी करत असताना दशांश चिन्ह जे आहे ते दशांश चिन्हाचे खालीच यायला पाहिजे. कोणतीही संख्या असेल, किती कशीही दिली असेल, जे दशांश चिन्ह आहे ते एका खाली एकच आलं पाहिजे आणि त्याच्यानंतर उत्तरामध्ये सुद्धा ते तिथेच येणार. पहा इथे तुम्हाला दिसेल 3 3 होतात 8, त्याच्यानंतर हा दशांश जशाच तसा इथे मी मांडला, त्याच्यानंतर 2 अधिक सॉरी 3 अधिक 2 किती होतात 5. मग आपल्याला पहा उत्तर काय मिळतं, उत्तर काय मिळतं आपल्याला 5.8. असंच वजाबाकीसुद्धा करायची, पण जे दशांश चिन्ह आहे म्हणजे जो पॉईंट आहे तो एकाखाली एकच येईल असं नेहमी लक्षात ठेवायचं. हा जो पॉईंट आहे मधला संख्या मग ते कसं आहे पण असू दे, जसं की समजा 2.23 असं माझ्याकडे एक आहे, 2 3 आणि एक आहे 1.5 एवढंच. मग ह्यांची जर मला बेरीज करायची असेल तर मी हा पॉईंट पहिले तर इथे लिहिणार आणि 1 इथे आणि हा 5 इथे. मग इथे काही नाही म्हणून आपण 0 लिहू शकतो आणि नंतर यांची बेरीज करू शकतो. अशा प्रकारे दशांश अपूर्णांकांची बेरीज किंवा वजाबाकी ही केली जाते. जाऊया पुढच्या मुद्द्याकडे आणि पुढचे डायरेक्ट आपल्याला मागील वर्षाचे प्रश्न दिसणार आहेत. मागील वर्षाचे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. अशाच प्रकारचे तुम्हाला अशाच प्रकारचे प्रश्नांची तयारी करायची आहे, जेणेकरून तुमचा जो गणितामध्ये आहे तो जो स्कोर आहे तो चांगला होईल. मग पहा इथे काय दिलंय, प्रश्न काय आहे, 2 दशक अधिक 3 एकक, 2 दशक अधिक 3 एकक अधिक 5 सतांश अधिक 8 दशांश बरोबर किती, असं इथे दिलंय दिसतंय. मग ह्याच्यामध्ये 2 दशक म्हणजेच काय येणार, 2 दशक म्हणजेच 2 गुणिले 10 म्हणजेच किती होणार 20 आणि 3 एकक म्हणजेच किती फक्त 3. मग ह्यांची बेरीज किती होते, ही 23, ही 23 येणार आपल्याला माहिती आहे. त्याच्यानंतर 5 सतांश, 5 सतांश म्हणजेच किती तर 0 दशांश दशांश चिन्ह 5, हे झालं 5 सतांश आणि 8 दशांश म्हणजे 0 दशांश चिन्ह 0 8, हे अशा प्रकारे काय झालं 8 दशांश. मग जर ह्यांची बेरीज केली तर किती येते, ह्यांची बेरीज केली तर इथे काही नाही म्हणून मी इथे 0 लिहू शकतो. 0 अधिक 8 केले तर 8 मिळतो, त्याच्यानंतर 5 अधिक 0 केले तर 5 मिळतात आणि 0 अधिक 0 0. त्याच्यानंतर हे ह्यांची जर बेरीज केली तर हे 23, हे 23 जशाच तसं येणार. त्याच्यानंतर हे पाहता हा इथे जो 0 आहे तो महत्त्वाचा आहे, 0 आणि त्याच्यानंतर दशांश चिन्ह म्हणजेच पॉईंट आणि हे 8 5 8 ह्यांची जर बेरीज केली, आता इथे दशांश नाही म्हणून आपण इथे घेऊ शकतो 23.00 आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे आपण बेरीज करू शकतो. काय मिळेल आपल्याला बेरीज केली तर पहिल्या नंबरचं जे उत्तर आहे ते आपल्याला मिळून जाईल आणि म्हणून 23.58 हे उत्तर अगदी बरोबर असणार आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न अशाच प्रकारचा तुम्हाला अपूर्णांकाचा दिसतोय. 0 1 7 0.17 हा दशांश अपूर्णांक कशा प्रकारे लिहिता येणार नाही. पहा, लिहिता येणार नाही असं म्हटलेलं आहे. प्रश्न नीट वाचून घ्यायचं पाहिजे तर. मग पहा 0.17, 17 म्हणजेच 2 दशांश नंतर 2 संख्या दिसतात आपल्याला, 2 आकडे दिसतात आणि म्हणून जो खालचा असणार आहे, खालचा जो छेद असणार आहे तो नेहमी 100 असेल, हे लक्षात ठेवा. मग 100 100 तुम्हाला इथे दिसतंय, मग पहिलं तर बरोबरच असणार आहे. इथे पण हे 17, मग इथे जर आपण बेरीज केली तर 17 अधिक 7 हे तेच येतं, म्हणजे हे सुद्धा बरोबर आहे. त्याच्यानंतर इथे 100 100 आहे, छेद सारखाच आहे, म्हणजे डायरेक्ट आपण वरच्यांची बेरीज करू शकतो. हे पण आधी आपण पाहिलेलं आहे, डायरेक्ट बेरीज करू शकतो. मग हे पण 17 अधिक 100च होणार, म्हणजे 3 बरोबर झाले, शेवटी उरला एकच, आणि म्हणून हा पर्याय जो असणार आहे तो चुकीचा असणार आहे आणि म्हणून हे उत्तर अगदी बरोबर आहे. कारण प्रश्न असा विचारलेला आहे कोणता लिहिता येणार नाही, मग हा लिहिता येणार नाही, म्हणून हे उत्तर बरोबर आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा, चौकटीत योग्य संख्या लिहा. चौकटीत योग्य संख्या लिहा. आता हे इथे तुम्हाला भरपूर दिलेले आहेत, ह्यांची बेरीज करावी लागेल. पहा ह्यांना पहिले तर मी ॲडजस्ट करतो, 5 जसेच तसा, ह्यांची पहिले तर मी बेरीज करून घेतो, किती येते ते 5 5, त्याच्यानंतर हे 2 छेद 10, ह्याला कसं लिहिणार तर 0.2, त्याच्यानंतर 4 छेद 100, ह्याला कसं लिहिणार तर 0.04, त्याच्यानंतर ह्याला कसं लिहिणार 3, म्हणजेच जो पॉईंट आहे त्याच्यानंतर किती यायला पाहिजे 3, तर 0.005 अशा प्रकारे हे मिळेल. आता इथे पॉईंट नाही म्हणून इथे आपण पॉईंट देऊ शकतो, 0 0 0 घेऊ शकतो, ह्याच्यावरती पण 0, त्याच्यानंतर हा 0 असं घेऊ शकतो, ह्याच्यावरती पण 0 घेऊ शकतो. आता पहा सर्व सारखेच झाले, काही फरक पडत नाही. तुम्ही पॉईंट नंतर किती 0 वाढवा त्याचा अर्थ एकच होतो. 0 अधिक 0 हे जर केलं तर 5 येईल, हे जर केलं तर 5 मिळेल. त्याच्यानंतर 4 अधिक 0 0 4, त्याच्यानंतर 2 अधिक 0 0 2, त्याच्यानंतर हा 5, म्हणजेच ह्याचं आपल्याला काय मिळालं ते मी इथे बाजूला लिहून ठेवतो, इथे बाजूला लिहून ठेवतो. पहा 5.245. त्याच्यानंतर ह्याचं काय येईल तर ह्याचं पहा, ह्याची बेरीज आहे जे कंसामध्ये आहे त्याचं पहिले करू, 2 दशांश दोन दश सॉरी 2 जसेच तसा, त्याच्यानंतर 0.1, त्याच्यानंतर 0.03, त्याच्यानंतर 0.002. अशा प्रकारे जर केलं तर काय मिळेल मला, इथे पॉईंट नव्हता म्हणून मी पॉईंट देऊन 0 0 लिहिले, काही फरक पडत नाही. 0 0 त्याच्यानंतर 0 हा 2 होईल, त्याच्यानंतर 3 अधिक 0 0 3, त्याच्यानंतर हा 1 अधिक 0 0 1, त्याच्यानंतर हा 2. मग आता पहा फक्त आपल्याला वजाबाकीमध्ये करायची राहिली, मग वजा इथे मी असं वजा लिहितोय आणि हा 2.132, 1 3 2. पहा 5 मधून 2 गेले तर 3, 4मधून 3 गेले तर 1, 2मधून 1 गेला तर 1, त्याच्यानंतर 5मधून 2 गेले तर 3, 3.113 असं उत्तर कुठे दिसतंय तर पर्याय क्रमांक 3. हे इथे पहा, हे उत्तर अगदी बरोबर आहे. 3.113 कुठे दिसतंय उत्तर? पर्याय क्रमांक 3 हे उत्तर अगदी बरोबर आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा, हे अतिशय सोपं दिसतंय. पुढीलपैकी सर्वात मोठी संख्या कोणती? पुढीलपैकी सर्वात मोठी संख्या कोणती? पहा, 0.91 आहे, 0.8991 आहे, 0.090 आहे, 0.900. आता पहा, ह्याच्यामध्ये जास्त घाई करू नका, एक लक्षात घ्या, इथे 9 नंतर 1 आहे, म्हणजे 9 नंतर 1 म्हणजे याच्यावरती आपण किती पण शून्य दिले तर ते 100 पण होऊन जाईल. त्याच्यानंतर इथे 0 दशांश नंतर 8 आहे, म्हणजे हे तर कमीच असणार आहे, हे येणार नाही. सर्वात मोठे आपल्याला विचारलं आहे. इथे 0 दशांश नंतर 0 आहे, म्हणजे हे पण येणार नाही. मग फक्त राहिलं हे आणि हे. इथे 0.91 म्हणजे 91 आपण सांगू शकतो. 0 दशांश जरी 900 असेल तरी पण त्याचा अर्थ 9 एवढाच होतो, 0.9 एवढाच होतो किंवा 90 असं आपण घेऊ शकतो, तेवढाच होतो. ह्याच्याबरोबर जर आपण कम्पॅरिझन केलं, तुलना केली तर तुम्हाला असं लक्षात येईल की हे 90 आहे आणि हे किती आहे, 91 आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक 1 0.91 किंवा 91 हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, सर्वात खालीलपैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? सर्वात मोठा अपूर्णांक विचारलेला आहे. प्रत्येक जर आपण पर्याय बघितला तर पर्यायामध्ये जो अंश आहे तो सगळ्यांचा सारखाच आहे आणि ज्यावेळेस सारखाच अंश असतो त्यावेळेस तुम्हाला काय सांगितलं होतं ते लक्षात ठेवायचं आहे की ज्याचा छेद सर्वात लहान तो सर्वात मोठा. लक्षात घ्या, जर अंश सारखाच राहिला तर ज्याचा छेद सर्वात लहान तो सर्वात मोठा आणि ज्याचा छेद सर्वात मोठा तो सर्वात लहान. मग कुठे दिसतोय सर्वात छेद लहान? इथे 10 दिसतोय, इथे 100 आहे, इथे 1000 आहे, इथे 10,000 आहे. सर्वात छोटा कुठे छेद आहे तर पहिल्या पर्याय क्रमांक 1 मध्ये, आणि म्हणून पर्याय क्रमांक 1 हे सर्वात मोठा अपूर्णांक असणार. हे अशा प्रकारे आपण केलेलं आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा, आधी केल्या तसाच आपल्याला इथे पुन्हा प्रश्न दिसतोय. 5 शतक, 5 शतक म्हणजे किती झाले? 5 शतक म्हणजे किती तर 500. 5 शतक म्हणजेच 500 आणि 3 दशक, 3 दशक म्हणजेच 3 दशक म्हणजेच 30. त्याच्यानंतर आहे 7 शतांश, 7 शतांश म्हणजेच जर बघितलं आपण तर 7/10 म्हणजेच किती येणार 0.7. त्याच्यानंतर 8 सत्तावंश, 8 सत्तावंश म्हणजेच 0.08. आणि ह्यांची सगळ्यांची जर आपण बेरीज केली, पहा इथे दिसतोय का तुम्हाला पॉईंट दिसतो का नाही, मग इथे 0 0 लिहू शकतात, पॉईंट देऊन 0 0, इथे तुम्ही 0 लिहू शकतात. आता बेरीज जर केली तर इथे 8 येणार, इथे 7 येणार, इथे पॉईंट हा 0, त्याच्यानंतर 3 आणि हा 5. मग पहा 530.78 म्हणजेच 8 7 8. कुठे उत्तर दिसतंय? पर्याय क्रमांक 2. आणि म्हणून पर्याय क्रमांक 2 हे अगदी बरोबर उत्तर असणार आहे. मग पुढे आपण पुढचा प्रश्न पाहू. पुढचा प्रश्न परत अपूर्णांकावरती आहे. ह्यांची बेरीज फक्त करायचं आहे 8 8 दशांश चिन्ह 8 8 दशांश चिन्ह 0 8, फक्त बेरीज करायची. पण लक्षात ठेवायची, बेरीज करत असताना जो पॉईंट आहे किंवा ज्याला आपण दशांश चिन्ह म्हणतो तो एका खाली एक आला पाहिजे. पहा इथे मी करतोय 8.8, त्याच्यानंतर 8.08, त्याच्यानंतर 8.008, त्याच्यानंतर 8.0808, त्याच्यानंतर 8. आता पहा इथे 8 लिहू नका, हा 8 म्हणजेच 88 असा होईल, 88.8. त्याच्यानंतर ह्यांची सगळ्यांची जर बेरीज केली, तर पहा जिथे जिथे अंक नाहीत तिथे आपण 0 देऊ शकतो, 0 0 0 0, त्याच्यानंतर इथे 0, हा 0 येईल, त्याच्यानंतर हा 0 0, 8 अधिक 0 अधिक 0 हा मिळेल 8, त्याच्यानंतर 8 अधिक 0 अधिक 0 हा मिळेल मला 8. त्याच्यानंतर इथे हे एक लक्षात घ्या, इथे हे कमी पडत आहेत म्हणजे इकडे आपण एक 0 वाढवू शकतो, म्हणजे हा 0 इकडे येईल, हा ह्याचा येईल, एका खाली एक लिहा तरच बरोबर येणार. त्याच्यानंतर इथे मग जर का बघितलं आपण तर हा याचा आहे म्हणजे 8 अधिक 8 16चा 6, हातचाला 1, त्याच्यानंतर 16 17चा 7, हातचाला 1. हे पहा आता 8 1 8, 8 2 16, 8 1 24, 8 चौक 32, 8 45 आणि 8 8 45 आणि 1 41चा 1, हातचाला 4, मग 8 अधिक 4 12. मग हे झालं उत्तर 221.76 म्हणजे 7688. कुठे उत्तर दिसतंय? पर्याय क्रमांक 3 हे उत्तर अगदी बरोबर असणार आहे. आणि अशाच प्रकारे आपण इथे सर्व जे काही प्रश्न विचारले गेलेले आहेत परीक्षेमध्ये ते सर्व पाहिलेले आहेत. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून सांगणे. त्याचबरोबर जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, त्याचबरोबर दुसऱ्यांनासुद्धा शेअर करा. Thank you.